रायगडमध्ये आई संघटना व बहुजन क्रांती सेनेचा ठणठणीत मेळावा. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या लढ्यास नवा वेग. रायगड जिल्ह्यात आई संघटना व बहुजन क्रांती सेनेचा छोटासा मेळावा उत्साहात पार पडला. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा हा मुद्दा आणि महिलांची फसवणूक रोखण्यासाठी ठाम भूमिका घेण्यात आली. या प्रसंगी आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी निर्भीड भाषणातून प्रशासनावर जोरदार फटकेबाजी करत महिला हक्काचा बुलंद आवाज उठवला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर पदाधिकारी: वंदनाताई संसारे, अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. संगीताताई कडाळे, उपाध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. कविताताई निर्भवणे, कार्याध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. माधवजी माने, कार्याध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. बाजीरावजी घाटे, सल्लागार, आई संघटना महाराष्ट्र राज्य. मंगलताई सोनकांबळे, लातूर जिल्हा अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. मनीषाताई माने, जिल्हा अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. व्यंकटेशजी सवार, युवा उपाध्यक्ष, बहुजन क्रांती सेना लातूर जिल्हा. तसेच नितीनजी म्हात्रे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटना यांची विशेष उपस्थिती लाभली. उपस्थित महिला पदाधिकारी: जागृती ठाकूर, सुनंदा ठाकूर, मंजुळा वाघमारे, निलिमा ठाकूर, संध्या मोरे, आशा साळुंखे, अर्चना गायकवाड, दीप्ती दळवी, ठकूबाई शिंदे, साधना क्षीरसागर, सिंधाताई मोरे, जागृती ठाकरे, अपर्णा शिर्के, लीलावती सावंत, गुलाब मगर, सरस्वती मोहिते, शशिकला सावंत, वनिता यादव, मंदा पाटील, भानू देशमुख, सुगंधा गायकवाड, शकूबाई दळवी, तारामती पाटणे, कल्पना पाटील, अपेक्षा पाटील, उषा पाटील, रेवती पाटील, माई पाटील, सुनंदा पाटील, वासंती म्हात्रे, विमल पांडुरंग विचारे, सुनीताताई, गोदाबाई यादव, रेखा फार्मसी, लीलावती पाटील, लीला पाटील, सीमा म्हात्रे, शुभांगी ठाकूर, संगीता पाटील, गौरी तांबोळी, ग्रीमा पाटील, आशा पाटील, आशा साळुंखे, माणिकश्री, प्रतिभा बापरे, मनीषा पिंपळे, शारदा निकम, सुमन पाटील, सीताबाई मोरे, दीपाली दळवी, सकुबाई शिंदे, अपर्णा उतारावर, लीलावती गोपाळ, श्वेता जितेकर, हिरकन्या कोळी, झुबेदा वाडवे, रेश्मा गायकवाड, सुनीता गायकवाड, अनिता खंडागळे, दर्शना पाटील, पुष्पा नागरकर, शुभांगी माडाकर, अस्मिता देवकर, सुषमा खेडकर, जयश्री भगत, प्रगती साळवी, नंदिनी उतरकर, कुंदा मोतीराम खोसाकर, मालती मोरवली, अश्विनी म्हात्रे, प्रगती दळवी, ज्योती म्हात्रे, वंदना म्हात्रे, चंद्रकला चावसकर, मेघा सुरेश रिकामे. महिला शक्तीच्या प्रचंड उपस्थितीमुळे रायगड जिल्ह्यात संघटनेच्या कार्याला नवा वेग मिळाल्याचं स्पष्ट चित्र दिसून आलं.
अरे चांदी सोन्याची बासरी तुला सोन्याची बासरी तुला वाजवायला देते, पाणी घेऊन येते, वाजवायला देते, पाणी घेऊन येते.
वाटेवरती किती आरसा त्यांचा आधार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याची फास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याची फास.